आ आ आई यस ब ब बदक हं क क कणीदार क क खमंग ग ग ग गोकुलतो आ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुलतो कट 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 नोटा मोजल्या चालल्यात हे बघण्याला ते कोण आहेत त्यांचा राज ठाकरे का मालक झालाय का राज ठाकरेचं कर्तृत्व काय राज ठाकरेची पार्श्वभूमी काय असं बोलायला गेलो तर खूप बोलू शकतो आज तो वेळ नाही आज तो विषय नाही त्यांनी टोल नाके बघावे आणि टोल नाक्यावरले किती पैसे मोजले चाललेत ते बघावे त्यांनी सरकारला शानपण शिकवण्या एवढं आणि माझ्यासोबत माझ्यावर टीका करण्या एवढे ते मोठे नाहीत वन टू वन राज ठाकरे सदावरते एवढं मी सांगतो कोणी कार्यकर्ते छोटी छोटी माणसं बोलत असतील तर त्यांच्यावर मी रागवणार नाही आपण बघतोय बघा मागण्या कोणत्या मागण्याला मागण्याला काहीतरी संविधानिक आधार लागत असतो माझा मराठा समाज जो आहे ना तो सामाजिक मागास नाही आणि खजूर खाऊन दूध पिऊन माझ्या स्वतःच्या डॉक्टर अहो मला हे सांगा मी तर नाही खा मी तर नाही खा माझ्याकडे कोणी डॉक्टर तारक नाही माझ्याकडे तर सरकारी डॉक्टर होते आपण सगळ्यांनी बघलेले त्याच्यामुळे मला हे म्हणायचं आहे की अशा प्रकारे बघा लक्षात ठेवा सत्य टिकतं दूध का दूध पाणी का पाणी थोडं थांबा सगळ्यांच्या लक्षात येईल काय होतं आणि काय नव्हतं गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आर के व्यूच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका